हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, भिर भिर जारे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. ओ हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. झू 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 झू. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. सुगंधी फुलांना नशा आज आली, सडा शिंपिला हा जणू प्रीतीने. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे.
नमस्कार मंडळी, आज आपण आहोत अटाळी गावा शेजारच्या नवरा नवरीचा डोंगर. प्रसिद्ध असा हा नवरा नवरीचा डोंगर आहे. असं म्हटलं जातं की या ठिकाणी काही वर्षांपूर्वी, अनेक वर्षांपूर्वी एक लग्नाचं वराड काही निसर्गपूजा न केल्यामुळं ते लुप्त झालं, या ठिकाणी गायब झालं. तेव्हापासून या डोंगराला नवरा नवरीचा डोंगर हे संबोधलं जात आहे. हे आपण जर उजव्या साईडला समोर जर बघाल तर ते दिसत आहे आपल्याला उरमोडी धरण, घाटाई मंदिर, उरमोडी धरण, अटाळी गाव. आणि या साईडला जर तुम्ही बघितलं तर ते समोर जे दिसत आहे ते कनेर धरण, साताराची दिशा आहे ती, पूर्वेकडे सातारा आणि आपण आहे साताऱ्याच्या पश्चिम दिशेला. साताऱ्यापासून 17 किलोमीटर अंतरावर असलेलं हे नवरा नवरीचा डोंगर हे असं एक पर्यटकांचं प्रसिद्ध ठिकाण, खूप साऱ्या निसर्ग संपदेनं नटलेलं आणि निसर्गामध्ये असलेलं हे ठिकाण असं पाहण्यासारखं खूप छान आहे. आणि एक छोटासा ट्रेक, जंगल भ्रमंतीसाठी सुंदर अशा ठिकाणी तुम्ही येऊ शकता. धन्यवाद.
चालू मध्ये शूटिंग मध्ये बरं. काय हा निसर्ग आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही आज सकाळी सकाळी माझे मित्र गोरख जाधव आणि मी स्वतः कमलाकर भोसले निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आम्ही आज खास नवरी नवरा नवरी नवरा या डोंगरावरती आज स्पेशली आम्ही आलेलो आहे.
नवरा नवरी.
आज असा निसर्ग पाहण्यास आम्हाला अत्यंत आनंद होत आहे की आज आम्ही असे जीव पाहिले की आजपर्यंत आम्ही पाहिले नव्हते. आज आम्हाला रानटी कोंबडा जो असतो कसा तो आज फर्स्ट टाइम आम्हाला बघण्यात आला. त्याचबरोबर बरोबरीने आपल्याकडे काळवीट बोलतो आपण, हरिण, त्याचाही एक प्रकार आम्हाला बघण्यात आला. माकडं वगैरे असे भरपूर आहेत इथं, वन्य प्राणी आहेत. निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही आज निसर्गाचा आनंद घेतला. आणि kaas पठारापासून सातारा हा जवळच आहे आपला आणि निसर्गरम्य भूमी म्हणून आपलं kaas प्लेट्यू हे जे आहे ते हेरिटेज व्हॅली म्हणून आज या पूर्ण विश्वाला जी सातारची ओळख म्हणून कास प्लेटो जो आहे तो हेरिटेज व्हॅल्यू म्हणून एक world of record, Guinness book world of रेकॉर्डमध्ये नोंद झाली. तर अशा पद्धतीच्या ठिकाणी आम्ही आज निसर्गाचा आनंद घेण्याकरता आज आम्ही दोघे मित्र भटकंती करत आहोत. धन्यवाद.